तेरे लिए बिस्किट मारी है, ते हे आईच्या गावात तेरे लिए मारी बिस्किट हाजीर है, लेके आता हूँ मैं. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. पूनमने सकाळ सकाळी माझ्यासाठी नाश्ता जो केला आहे तो आहे उपमा. आणि खरं तर पूनम उपमा पण खूप छान करते. आणि आज रविवार असून मी स्कूलला चाललो आहे, कारण कसं आहे ॲन्युअल फंक्शनचं काम आहे, त्यामुळे मला रविवारसुद्धा स्टुडंटना बोलवून त्यांचे प्रॅक्टिस घ्यावं लागायला आहे. त्यामुळं पूनमचं एक मात्र नक्की आहे की मी कुठेही जाऊ दे, मला रिकाम्या पोटी कधीच पाठवत नाही ती मला. पुणे लव you. नंतर बघितलाच ना व्लॉग तरी चालते, ह्यात बघ बोललोय बघ, नंतर रिप्लाय दे ब्लॉग बघून काय पुणे. समोर आल्यावर म्हणीनच, पण आणखीन एक हा बोनस म्हणून. <laughs> तर मित्रांनो नाश्ता करायला या. आणि पूनमने आल्या आल्या मला ओरडला, एवढं मोठं ताट घेतात काय नाश्त्याला असं म्हणलं. पण ठीक आहे, न कळत मी बोलत बोलत तुमच्याबरोबर ताट घेतलं, काय करू, हे की नाही
एवढं माझ्यावर पण तर कधी बोलत जा, माझ्यावर पण एवढं कधी तर बोलत जा.
पुणे? तुझा बोलते की का तुझा नवरा असा जरा समजून घ्या आता.
एवढं पिंक पिंक लिप बाम लावलेलं आणि काय ते फुटलेच की सगळं परत.
<laughs> अरे मैं तेरे को बोला था ना, मैंने तेरे को बोलेगा हाँ, वो वैसलीन की ऐसी थप्पी लागना पड़ती है इधर ऐसे वो उस ए बस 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 ते नाही पूर्ण 10 वाजले जायचं, पोरांना 9:30चं टायमिंग दिले आणि मी 10ला चाललो.
थप्पी लगानी पडती कैसा मग. आणि ये चिमणी एवढा केली आहे, वो ताट को शोभा तो आनी चाहिए. तू
हे काय बरोबर आहे का मित्रांनो? तू काय तू
तू तुझा टायमिंग असं ॲक्युरेट असते, आज पण कोणी टायमात गेलं नसेल, एवढ्या ॲक्युरेट टायमात.
हां गाढवाला ताप आला असेल पण.
तर नमस्कार मित्रांनो, राम राम. आणि आज मी मीना मम्मीकडे जाणार आहे, कारण आज संडे आहे आणि संडे असून पण आज मी लवकरच उठलोय. का तर मामा म्हणला की हे येणार आहेत, आजा येणार आहेत मला न्यायला, लवकर येणार आहेत शेतातून. तर मामा आमच्याशी खोटं बोलला आणि पप्पांना फोन करून विचारते तर पप्पा म्हटले नाही मी नाही येणार. तर मामा आमचं खोटं बोलला आमच्याशी, आम्ही त्याला सिरियस घेतलो. आणि काय करायचं सांगा, मामा माझा खूप आगाव आहे. तर अजून अर्धा तास आहे, सायकल फिरवून मस्तपैकी येतो, कारण की आता दिवसभर सायकल फिरवायला मिळणार नाही आहे, कारण की मी आज जाणार आहे आजीकडे, त्यामुळे. का असं
या लागल्यात ग, दप्तर तेन घे की, शूज तेन पिशवीत घालून घेऊया. ये ये सायकल लावा, निघाल्यात, फोन आलता, लाव की सायकल. उचलत्या काय? मोठी सायकल पाहिजे तुला.
तर मित्रांनो, अशी सायकल कुणी लावलेली बघितल्या काय? ओढून ओढून चाका उचलत नाही तरी ओढत्याच. एक दिवस गावाला चाललं तर यांची नाटकं बघा. मला कोण म्हणत नाही असं आहे की नाही, जा बाई जा, अनेक 8-10 दिवस जा, महिनाभर जा म्हणतात मला.
सारखं बलबलत असते दिवसभर, मला कसं कळलं?
मी बडबडतो की.
मग माझं चोने तू बडबडणं कमी आणि चिडणं जास्त. राग नुसतं या जरासं ड्रॅगन असते ना ते तुला ड्रॅगन, हा असं नुसतं तोंड उघडलं की असं जाळ येत असतो की नाही तसं हे. अरे नुसतं बघ काय करायचं सांगतो, नुसतं हिच्या समोर आहे ना गोबी मंचुरियन घेऊन बसायचं, आपोआप शिजतात ते आपोआप.
याला प्रेम म्हणतात.
हा ते आणि ते हे नाही का ते भुट्टा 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 नुसतं असं ठेवायचा, असं फिरवत राहायचं, ते आपोआप भाजते.
ज्याला राग जास्त असतोय तो प्रेम जास्त करत असतो.
ते नुसतं बोलत राहिले की नाही ते असं आपोआप भाजते.
मी काय ड्रॅक्युला आहे?
ड्रॅक्युला, अरे रे रे रे, ड्रॅक्युलाचा अपमान करू नकोस. तिला ड्रॅक्युलाचा अपमान करायला की हे, हा हे पिल्या कशी काय असं आपली मम्मी आहे की नाही, मग माफ करून टाक. चल माफ केलं तुला म्हणून.
म्हण माप.
केलं.
अहो कसं शिंकत्यास ग,
<laughs> हा ती मनातल्या मनात शिंकते,
आवाज पण येत नाही.
मनातल्या मनात शिंकते ते.
कसं शिंकायचं असते?
हा छी शिंकायचं असते.
हा, ते कसं मोकळं होणार?
सोंडी सोंडी
सोंडी आणि पोंडी. बाबाला तेवढा हग्गी करायला एवढा वेळ माझ्याकडे आली का बघा. नको आता.
हा येणार आहे, बारी बारी नाही येणार ते.
पकडो पकडो.
बारीक आहे संपलंच की बारीक आहे माझी बारी.
बारी म्हणजे मी सोडना दिला आणि मीच सोडना दिला आणि
पिल्या जरा असंच आज चल की मी गॅसवर वस्तू ठेवले. तुझ्या विना.
काय हा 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 यांना पेमेंट दिलं नाही काय? चला 9th क्लासचे कोण आले की नाही? तर मित्रांनो आता स्कूलमधली प्रॅक्टिस संपलेली आहे आणि ह्या महामाया दोन थांबलेले आहेत, त्यांना न्यायला अजून यायचे आहेत. आणि इकडं हा आमचा यो नाव काय रे तुझं बाळ? अर्णव चौगुले थांबलेला आहे. आता ह्यांच्यामुळं मलाही थांबावं लागत आहे, त्यामुळं एवढं शुद्ध कसं काय बोलावं लोकांनी <laughs> तर ह्यांच्यामुळं मलाही थांबायला लागाले. त्यामुळं ह्यांनी आल्याशिवाय मला घरी जाता येणार नाही. पूनमचा मला 17 वेळा फोन आला असेल, कधी येणार आहेस, कधी येणार आहेस, कधी येणार आहेस. तर आता फायनली यांना घेऊन गेले की मी मोकळा. रिॲक्शन बघूया तिची रिॲक्शन. भजी आणल्यात तिच्यासाठी.
ऐसे गैजेट्स के बारे में भी आप खाने वाले वीडियोस पोस्ट कर रहे हो, कभी आप मेकअप रिलेटेड पोस्ट कर रहे हो, कभी आप स्किन केअर रिलेटेड।
क्यों लाते हो बार बार?
तेरे लिए लाया हूँ कांदा भजी. तर मित्रांनो, हिच्यासाठी मी स्पेशल कांदा भजी आणल्यात, कारण परवा मी मिरची भजी आणलेली, मिरची भजी मला आवडतात आणि कांदा भजी हिला हिच्यासाठी आणल्यात कारण हिला आवडते म्हणून. पण हिला कांदा भजी दाखवल्यावर काहीच रिॲक्शन नव्हते.
काहीच रिॲक्शन. कांदा भजी एक प्लेट आणायची असते रे, ते प्रीता म्हणते ते करून दाखवायलास मला, म्हशीला घातल्यासारखं भजी.
मग तू कोण आहेस?
कसला बाद आहेस.
होय, तुला आवडतात म्हणून.
हो.
आपल्याला जरा राहिलं तर संध्याकाळी पण. आणि मी म्हटलं नुसतं आता भजी आणि मस्तपैकी ते कडे बिडे घ्यायचे.
मग ब्रेड तर आणशील का नाही? ब्रेड भजी पण छान लागतात.
परत परत नेक्स्ट टाइम. हां,
म्हणून सांगतोय जर माझ्याकडून काय तर शिक.
ॲक्ट शिकलो बघ. तर मित्रांनो, आत्ता व्हिडिओ शूट करत होतो, एका सॉन्गचं व्हिडिओ शूट केलं आणि माझी सिनेमॅटोग्राफी जी आहे ती पूनम मानवर आहे. आणि घामात चिंबून आलो असल्या एवढ्या थंडीत मला घाम आला, शर्ट भिजलाय, सगळं भिजलंय. खरं तर माझ्या आत्तापर्यंतचे जेवढे डान्स व्हिडिओ आहेत ते शूट पूनम मानवर करते. माझं जे काही मी आत्तापर्यंत जे काही कमवलं, जे काही माझं श्रेय आहे ते माझं सगळं ह्या परी पण करते, परी पण करते.
परी पण कर.
तुम्ही विचारता ना की व्हिडिओ तुमचा कोण करतं, तर परी करते. कधी कधी ट्रायपॉड लावतो, पण जास्तीत जास्त 99% परी करते आमचा व्हिडिओ. आणि तिला तेवढा सेन्स पण आला त्याच्यावर करून करून करून. आणि मेन म्हणजे जे ॲक्च्युली मलासुद्धा जास्त व्हिडिओमधलं कळत नाही, डान्स व्हिडिओ बोलतोय, डान्स व्हिडिओचं जे शूट करायचं आहे, कुठे इफेक्ट द्यायचा कुठे नाही, ते सगळं माझी बायको करते. आज जे काही मी आहे, म्हणजे जे इथपर्यंत पोचलो ते सगळं माझ्या बायकोमुळे पोचलो.
बस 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 बस.
मी सिरियसली सांगतोय, कारण मी असं उगाच कधी खोटं बोलत नाही. ज्यावेळेस माणसाचा गरज असते की माणसाला बाबा श्रेय दिलं पाहिजे, त्यावेळेस मी ते श्रेय देतो त्याला.
मी मागितलंच नाही तर.
तू मागितली नसली तरी माझं कर्तव्य आहे ते देणं, लक्षात ठेव पुणे.
होय.
हां, कारण मी आज जे काय आहे ते सगळं तुझ्यामुळे आहे, लक्षात ठेव. मी एकटा इथेपर्यंत आलेलो नाही आहे, मला आणलं गेलेलं आहे, मला आणलं गेलेलं आहे.
नाहीच का आपण दोघं आलो.
तू अपसेट का वाटेलस मला? तू कंटाळा आलाय?
असंच
सांग की अपसेट का वाटेलस?
असंच.
नाही सांग, काय झालं?
काय
चहा पाहिजे माझ्याकडं? सांग की काय पाहिजे?
मारे बिस्किट पाहिजे.
मारे बिस्किट. अरे लगेच आण तुम्ही. अरे तेरे लिए जान भी हाजिर है. जान जहान, ठीक है, तेरे लिए जान भी हाजिर है, तेरे लिए बिस्किट मारी है.
नको आहे मला सध्या तर मारे बिस्किटच पाहिजे.
ते हे आईच्या गावात तेरे लिए मारी बिस्किट हाजिर है, लेके आता हूँ मैं. हाँ, 2 मिनट रुको, 5 मिनट में आता हूँ. <laughs> तर मित्रांनो, मी आज रील टाकतोय ते कदाचित हा व्हिडिओ उद्या पोस्ट झाला असेल, तर तुम्ही प्लीज इंस्टाग्रामवर गणेश मानवर डान्स, पूनम मानवर या आयडीवर जाऊन तुम्ही, पूनम मगदूम आहे ना, मगदूम का नाव ठेवल्यास, बदलली का नाही अजून? बरं ठीक आहे, तुझी मर्जी. Poonam Magdum official आहे.
जिथं रूट्स आहेत माझे, मी तेच नाव ठेवणार ना.
हो पिल्लू, असू दिले, माझं काही म्हणणं नाही आहे.
हा हा.
Poonam Magdum official या आयडीवर जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. इथे न्यू सॉन्ग रिलीज झाले, मैं दीवाना मैं दीवाना दीवाना हो गया हे सॉन्ग आहे, त्यावर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम हे असंच राहू द्या आमच्यावर. तर नमस्कार मित्रांनो, रात्रीचे 8:30 वाजल्यात आणि आम्ही चहा करावली पूनमसाठी आणि तिला मारी बिस्किट खाऊ वाटायला लागले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही नानकटाई खातो, जे आमची सासूबाई करतात, मस्त करतात, ते तेवढे आम्ही खातो नानकटाई. चहा करण्याचं कारण असं, कारण उठसूट आम्ही कधीही चहा करतो, कारण मी कसं 4 वाजता येतो स्कूलमधून, 4 साडेपाचपर्यंत तरी येतोच मी आरामात, आणि तिथून आम्ही जेवतो, त्यावेळेस जेवतो. आणि ते दोघांना पण सवय लागल्या, परीला पण मला पण, म्हणजे आमच्या तिघांनाच सवय लागल्या ते. आणि त्यामुळं कसं आहे, संध्याकाळी आम्ही शक्यतो जेवायचं स्किपच करतो आणि चांगलं आहे ते. 2 टाईम जेवण होतं, सकाळी सकाळी एकदा होतं 9:30-10च्या दरम्यान, आणि डायरेक्ट 4 4:30 किंवा 5 वाजता आम्ही जेवण करून मोकळं होतो. चलो चहा तर दिलाय, असं ट्रे बी असलं काय नसते आमच्यात, असलं लाड नाही आमच्यात, गप असलं चहा बिस्किट खा वाटलं खा, नाहीतर जा घरला. <laughs> चेष्टा कराली.
बाहेर लागणार एक मिनिट दम काढत नाहीस. कवा येणार आहेस, कवा येणार आहेस, आणि आता जा म्हटलं.
हेच तुझं घर आहे रे, म्हणून तर जा म्हणतोय तुझ्या घरला.
हेच माझं घर. आणि कुठं जाऊ आता?
जाऊन असं फिरून बाहेर नाही की ये, असं बाहेरनं फिरून ये.
मस्तपैकी चहा पी, कसं झालाय सांग. मी बनवलं.
लाज वाटतंय का जरा तरी? हा लाज शरम हया वया कुछ है क्या?
सोडून दिलं सगळं.
सोडून दिल्या. खा गप, चाकच झालाय सांग.
एक नंबर.
एक नंबर ना. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण हा इथंच संपवतोय. परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. पा पा पा. आता माझी चुटकी नाही आहे म्हणायला, आणि आम्ही तिघं म्हटले की ते भारी वाटते आम्हाला, ते एक वेगळ्याच वाईब येतात, पॉझिटिव्ह वाईब्स येतात त्यामधून. चुटकी गेल्या तिच्या आजीच्या घरी, सकाळी उठून, म्हणजे हा सकाळी उठून तिला शाळेला डायरेक्ट तिकडच्या तिकडे नेणार मी तिला. चलो बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.